ह्या मोठ्या संख्येने असलेले माझे बंधू, माता भगिनींनो, माझ्या सत्कार कार्यक्रमासाठी उत्तमरावजी सोनकांबळे, डॉक्टर श्रीरामे तसेच या व्यासपीठावर जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांच्या उपस्थित हा जो कार्यक्रम संपन्न होत आहे, सर्वप्रथम मी या मोजे शिकाराचे सरपंच श्रीमती रसिकाबाई मारुती बनसोडे, सौभाग्यवती शीतल रामकिशन इमडे उपसरपंच, सदस्य सुभान लक्ष्मण देवकते आणि आमचे मार्गदर्शक, आमचे श्रद्धास्थान असलेले, सगळ्यांचे परिचित असलेले, ज्यांची सुनबाई चिरंजीव जिल्हा परिषद सदस्य किंबहुना जिल्हा परिषद अध्यक्ष झालेले असे आदरणीय शेषरावजी चव्हाण साहेब. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यांचं शिक्षणाबद्दल, विद्वत्तेबद्दल किती मोठं कार्य झालेलं आहे. या पंचकोशीमध्ये पंचायत समितीमध्ये सभापती असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय, माझे सुद्धा श्रद्धास्थान असलेले आपले अशोक पाटील रावीकर या ठिकाणी श्रीरामे डॉक्टर असतील, म्हणजे प्रसिद्ध बालरोगतज्ञ जे सेवा देतात. याच्या मागे तुम्हाला एक काय साम्य वाटते? त्यांच्यामध्ये विद्वत्ता आहे आणि विद्वत्ता ही फार महत्वाची बाब आहे. उत्तमरावने सांगितलं, त्यांनी त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः नाशिकमध्ये त्यांनी काम केलं. नाशिकमधील शेतकऱ्यांना त्यांनी करोडो रुपये वाटलेले आहेत शासनाचे, त्यांच्या सहीनं गेलेले आहेत. ते दुःख त्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याला ते पैसे रिलीज करत होते त्यांना दुःख नव्हतं. मी ज्या समाजातून आलो, मी ज्या गावातून आलो, तिथली परिस्थिती आणि जिथं काम करतो त्या परिस्थितीचं त्यांना वर्णनाच्या माध्यमातून दुःख होत होतं. हे खरं सत्य आहे. आपल्याकडे मुंबईचा विकास हा जगातल्या युरोप देशाच्या विकासासारखा विकास झालेला आहे, म्हणजे आपल्या हजार पटीने विकास झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विकास, नाशिकचा विकास, ठाणेचा विकास आपल्या 900 पट झालेला आहे. एखाद्या औरंगाबादचा विकास आपल्यापेक्षा 200-300 पटीनं झालेला आहे. आपण कितीतरी मागे आहोत. मग हा विकास त्यांचा होण्याचा, आपला न होण्याचं कारण काय? आपण कोण्या गोष्टीने कमी आहोत का? परमेश्वरनं त्यांनाही माणसंच आहेत, आपणही माणसंच आहोत. त्यांच्यावरही त्यांच्या आईवडिलांनी संस्कार केलेले आहेत, आपल्यावरही आईवडिलांचा संस्कार झालेला आहे. मग आपण मागे का राहिलो? या मान्यवरांनी आपल्याला वेळोवेळी सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
आपण भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर अजून उशिरा मराठवाडा स्वतंत्र झाला. इथं जे सिनियर मान्यवर आहेत त्यांना माहीत आहे, आपल्यावर निजाम सरकारचं राज्य होतं. किती मोठं महाराष्ट्र आणि इंदोर अशा प्रांतावर त्यांचं राज्य. ते शिवरायांचे विचार होते त्यांच्याकडे. हिंदू धर्माचं प्रखर त्यांनी जाज्वल्य, हिंदू धर्म खूप श्रेष्ठ होता, मूळ धर्म होता. पण मधल्याच्या काळामध्ये त्याच्यातल्या काही वाईट रूढी परंपरांना आपण एकमेकात विभागले गेलो, जाती व्यवस्था झाली, मनुष्याला मनुष्य म्हणून आपण ओळखलं नाहीये, कर्माच्या आधारे आपली समाजरचना तयार झाली. ह्याला छेद देण्याचं काम संत महात्मांनी केला. म्हणजे तुकाराम महाराज असतील, सेवालाल महाराज असतील, ज्ञानेश्वर असतील, चौकामेळा असेल, त्यांनी समाजाला खरा देव दाखवण्याचा प्रयत्न केला. महावीर जैन असतील, हे आधुनिक काळातले महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ह्या सगळ्यांनी आपल्याला सत्य सांगायचा प्रयत्न केला. पण होतोय काय, आपला कुटुंब, आपला परपंच आणि आपला व्यवहार ह्याच्यात प्रत्येकजण सगळं काही साध्य नाही करत आणि ते समजून घ्यायला तेवढा प्रत्येकाला वेळही नसतो आणि त्याचं आपण तेवढं गांभीर्य बी करत नाहीये. पण शिक्षण आणि हे समज ज्यांनी करायचा प्रयत्न करते ते शिकलेले समजून घेतात असं नाहीये, न शिकलेले सुद्धा समजून घेतात. इथं मायमाऊली बसलेले आहे, एका बॅरिस्टरपेक्षाही ते हुशार आहे. माझी आई तशीच होती, माझे वडील तसेच होते, वारकरी होते. आई आहे माझ्या आत्ताही 92 वर्षाची. मित्र, मी जे हे श्रृंखला सांगितली त्याच्या मागे आपल्या आई वडिलाचं पुण्य, आपल्या पूर्वजाचं पुण्याही लागतं आणि काहीतरी सत्य लागतं. माझ्या आजीची बहीण तुमच्या हनुमंतवाडी, इथं घुबडवाडी म्हणतो आपण, तिथली आहे. शेळके कंपनी आपली शेळकेवाडी आणि आडमाळवाडी या ठिकाणी आहेत, जाधव आहेत. असंख्य पाहुणे ह्या मुखेडमध्ये माझे आहेत. माझं बालपण जरी खतगावला झाला तरी माझं शिक्षण 10वीपर्यंत पोस्ट बेसिक आश्रम शाळा वसंतनगर येथे झालेलं आहे आणि ते बी 74, 75, 80च्या वेळेस. परिस्थिती अशी होती, 2 बिल्डिंग होते, एकाही शाळेला खाली खिडक्या नव्हत्या की दरवाजा नव्हता, लाईट नव्हतं, रस्ता नव्हता. कोण जाणे, मी चौथी सातवीची परीक्षा दिल्यानंतर मावशीसोबत या हनुमानवाडीला आलो. पण तिथं एक प्रार्थना चालू होती.
आणि 301 विद्यार्थी प्रार्थना करत होते. माझ्या आयुष्यात बघितलेली सगळ्यात मोठी शाळा ती मला दिसली. का तर मी चौथी आणि सातवी माझ्या शेजारच्या गावात शिकलो मी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जशी तुमची शाळा आहे. आणि मला वाटलं राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, या शाळेत जर ऍडमिशन भेटलं तर आपण शिकायला हरकत नाही. पण माझे वडील, माझे मामा पोलीस पाटील, त्यांना कमीपणाचं वाटायला लागलं. आपण मराठा आहे, इथं गोरगरिबाचे लेकरं आहे, तू राहशील कसा, शिकशील कसा. आमचे लोकही तिथं त्यावेळेस शिकत नव्हते. शेळकेवाडीचे पाटील वगैरे ते सगळे शेतीदार होते, आम्हालाही शेती होती. पण अशोक पाटलांनी सांगितलेलं आहे शिक्षण. मी तर 2 गावची शेती होती मला, पण ती सगळी शेती आम्ही नंतर विकली शिक्षणासाठी. माझ्या आईवडिलांनी वारकरी संप्रदायाचे आहेत, त्यांना शिक्षणाचं महत्व होतं. न शिकलेले होते आई आणि वडील चौथी शिकलेले होते. जीवास्व प्रेम होतं माझ्यावर. आणि मी इथं ऍडमिशन घेतलं. अक्षरशः माझ्या वडिलांनी डोळ्यातून पाणी काढले की एवढ्या दूर खतगाव मुखेड फार दूर वाटायचं त्यावेळेस ते, कसं तरी दिवसातून 2-3 बसेस. आणि मी तिथं राहिलं, शिक्षण घेतलं. माझ्यासोबत इथं बाबू केंद्रे आहे त्या शाळेचा. पण जे आपले जीवाभावाचे असतात, लग्न कार्य आणि अंत्यविधीला ते हक्काने पुढे राहतात. पण जे हृदय असतं ना, ते कुणाशी मिळेल, कुणाशी दोस्ती होईल, त्याला कुण्या जातीची सीमा असते काय? डॉक्टर साहेब, तुमचे मित्र काय तुमच्याच जातीचे आहेत? ही माणुसकी आहे. जात नव्हतीच. ज्यावेळेस पृथ्वीची उत्पत्ती झाली, समाजरचना झाली, त्याच्यातून मनुष्याची उत्पत्ती झाली. मनुष्य हा रानटी होता आदिमानव, आणि महिला आणि पुरुष हे दोन्ही निसर्गाने पूरक केलेलं आहे. नुसतं मनुष्यात नाही, सगळ्या जीवमात्रामध्ये नर मादी आहे. कालांतराने ज्यावेळेस मातेची उत्पत्ती झाली, पहिलं झाली की पुरुषाची झाली, हा संशोधनाचा विषय आहे. पण आपला इतिहास, आपली परंपरा जर पाहिली तर माता ही फार श्रेष्ठ आहे. प्रत्येक नर मातेपोटी जन्मतो. आपण ज्या भूमीत राहतो त्याला माता म्हणतो, आपण ज्याच्या उदरी जन्मतो त्याला माता म्हणतो. पण ह्या मातेला मध्यंतरीच्या काळात डबक्यात टाकलं गेलं. मध्यंतरी आम्ही ज्यावेळेस शिक्षण घेत होतो, आमच्या आया बहिणीचं त्या काळात हक्क नव्हतं का शिक्षणाचा? पण चारित्र्याच्या नावाखाली, मोठेपणाच्या नावाखाली आपणच नाही, पुढारलेल्या देशात सुद्धा ती संधी नव्हती. अमेरिकेमध्ये महिलांना वोटिंगचा अधिकार 1921 ला आला, 1826च्या एंडला आला.
मग त्याचं अनुकरण जगात झालं. महिलाही बरोबरीच्या आहेत. मधल्या काळात महिला फार शोषित झाल्या. ज्या घरामध्ये महिलाचा आदर आहे ते घर त्या समाजामध्ये काहीतरी वेगळं आहे. मी तर माझ्या आईमुळं घडलो, म्हणजे याचा अर्थ वडिलाचा हक्क नाही असा नाहीये, पण तिची जी नजर, तिचं जे आशीर्वाद या जन्मीच काय मी किती जन्म विसरू शकणार नाही. हेच या लेकरांनी मुलांनी आपली संस्कृती राहून राहून काय बौद्ध धर्म का तयार झाला, बाबासाहेबांनी वेगळा धर्मांतर का केला? इथं माणूस म्हणून माणसाला आपण समजूनच घेत नाही. मग त्यांनी काय म्हणायचे, मग मरताना तरी मी अन्याय घेऊन मरणार नाही, काहीतरी स्वाभिमान घेऊन मरेल. मग हिंदू धर्माला पूरक धर्म कोणता आहे? बौद्ध धर्म आहे. म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. जगाच्या पातळीवर हिंदू धर्म झाला असता, दुसरे धर्म झाले नसते. मी तर म्हणतो या मताचा आहे, कारण आपण त्याची उंची कमी करत गेलो. टिळक आणि आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक समालोचन आहे की बाबा तुम्ही हिंदू धर्म फार श्रेष्ठ आहे, कशाला तुम्ही धर्मांतर करता, असं टिळकांचं मत होतं. आम्हाला एक धडा होता, मी काय माझ्या मनाने नाही सांगत. त्याच्यात बाबासाहेबांनी त्यांना विचारलं काय असं हिंदू धर्मात मी साध्य केलं, तर त्यांनी सांगितलं की हिंदू धर्म हा सर्व जीवाला देवरूप मानतो, कोणी जीवात्मा वेगळा नाहीये, ही श्रेष्ठत्व आपल्यात आहे. आपल्या धर्मातून चार धर्म तयार झालेले आहेत. शीख धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, जैन धर्म आहे. मी धर्माच्या ह्याच्यात पडत नाहीये, पण माणुसकी जी महत्वाची आहे ना, वेगवेगळ्या संत महात्मांनी, सेवालाल महाराजांनी, सावित्रीबाई फुलेंनी, ज्ञानदेवांनी, तुकाराम महाराज, माणुसकी फार महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे. ती माणुसकी आपल्या कुटुंबात, आपल्या गावात, आपल्या समाजात रुजली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आम्ही सुद्धा 10वी 12वीची परीक्षा दिली की हैदराबादला काम केलेलं आहे. माझे मित्र आहे तिथं. एवढं काबाड कष्ट करून हे आयुष्य आम्ही जगलेलं आहे. 10वीची परीक्षा दिली, 3 महिने कामासाठी आम्ही हैदराबादला होतो. 12वीची परीक्षा दिली, 3 महिने कामासाठी हैदराबादला होतो. ॲग्रिकल्चरला लागलो आम्ही, नंतर खूप शिकायला भेटलं. ॲग्रिकल्चरचा खर्च खूप जास्तीचा होता, त्यावेळेस माझ्या वडिलांनी शेती विकली. हे जे बर्डन माझ्यावर आलं होता आणि त्याचं उत्तरदायित्व फेडण्यासाठी मग आम्ही पब्लिक सर्व्हिस कमिशनची सगळ्यात पहिलं काहीतरी आपल्या पायावर उभा राहिलं पाहिजे असं वाटलं. परभणीमध्ये खूप क्रांतिकारी परभणी आहे. सुभाष काठे तिथं परभणीत होते, बरेच मित्र आमचे होते. तिथं 2 प्रांताचा वाद, नांदेड जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, बीड जिल्हा, विद्यार्थ्यांमध्ये असे भांडणं व्हायचे की 10-10, 20-20 विद्यार्थी दवाखान्यात ऍडमिट व्हायचे.
आम्ही खूप विचार केला याच्यावर. आपले आई वडील इथं शिकायला पाठवतात, आम्ही इथं वाद करून घेतो, कुणाचं पाय तुटतं, कुणाचं डोकं फुटतं, याच्यात एखाद्याचा जीव बी जाऊ शकतो. हे इतिहास आहे, कोणी माहिती घेऊ शकतं, काही खोटं नाही. आम्ही सगळ्यांच्या बैठका केल्या रातोरात, सगळ्यांच्या म्हणजे मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, सगळ्या समाजाचे मुलांचे, आणि त्याच्यात एकी निर्माण केली आणि आम्ही सगळे अभ्यास केलं. मला सांगायला अभिमान आहे, 89 ऑफिसरचं निवड अपेक्षित होती राज्याला, तर 27 ऑफिसर आम्ही ॲग्रिकल्चरचे पास झालो 1987च्या परीक्षेमध्ये. डे नाईट अभ्यास केला आम्ही. अशोक पाटील सांगितलं ना, आणि तो अभ्यास करून मुख्याधिकारी म्हणून माझी निवड झाली आणि मी 2-1.5 वर्षाचं प्रशिक्षण करून नांदेड नगरपालिकेला रुजू झालो. तेव्हा उत्तमराव सोनकांबळे हे माझे 10वीचे मित्र होते, हे मुखेडमध्ये शिकायचे, त्यावेळेस ते टॉप होते. आता हा मधु गिरगावकर सगरोळी 10वीला राज्याचे जे बोर्ड लिस्ट असते त्याचा टॉप होता. पण मुखेडमध्ये मधून शिक्षण झाल्यानंतर आम्ही 9 जण बाबासाहेब देशमुख शारदानगर सगरोळीला 9 जण गेलो आम्ही, सगळे फर्स्ट क्लासपेक्षा जास्तीचे, 70-80%. बाबासाहेबाला आम्ही विनंती केली, आम्हाला इथं ऍडमिशन द्या. त्यांचं 11वी 12वी सायन्स नवीन कॉलेज, शिक्षक नवीन, आम्ही नवीन, आमच्या सगळ्यांची अट होती सगळ्यांचं ऍडमिशन एका ठिकाणी झालं पाहिजे. तर ते म्हणे द्यायला हरकत नाही, आमचे मार्कशीट बघितले खूप चांगले, फर्स्ट क्लासपेक्षा जास्त. मग त्यांनी मध्ये इंटरव्ह्यूला आम्हाला बोलत होते, एक दोघांचे नाव आले, हे कोणी गेलेच नाही. मग ते बाहेर आले तिथले पाटील सुपरवायझर, मोठे माणूस बाबासाहेबाचे. अरे म्हणे तुम्ही ऍडमिशनला आले, मध्ये कोणीच येत नाही. नाही म्हणे आम्ही एकटे येत नाही, आम्ही 9चे 9 एकदाच येतो. का तर आमच्या ताकद नव्हती ना वैयक्तिक बोलायची, लहान होतो आम्ही. ते म्हणे डिसिप्लिन आहे आमच्याकडे. म्हणलं आमचं असं आहे, तुम्ही जर ठेवून घेत असाल तर आमच्या 9 लोकांचे एकत्रित ऐका, आम्ही आमचं म्हणणं सांगतो, ऍडमिशन देत असाल तर आम्ही राहतो. मग आम्हाला सगळ्यांना बोलवले, 6 लोक होते तिथं, संस्थेचे चेअरमन बाबासाहेब देशमुख, मुख्याध्यापक सगरोळीकर, 2-3 शिक्षक होते, अल्लूरकर होते, नरवाडे सर होते. त्यांनी सांगितले तुम्हाला महिन्याला 350 रुपये लागतील हॉस्टेलचे, शाळेची फी राहील, तुम्हाला आम्ही निवड केली. मी सगळ्याच्या वतीनं बोललं, एकही नया पैसा आम्ही देऊ शकत नाही, आम्हाला फ्री एज्युकेशन आणि राहण्याची सोय फ्री. मी तर फार तुमच्या शेजारचा आहे, माझं दुर्भाग्य की मला 10वीपर्यंत शिकता आलं पाहिजे होतं, पण मी इथं आलो नाहीये, मी आश्रमशाळेत शिकलेला आहे. आणि ह्या त्या परिसरातले हे लोक आहेत, गोरगरिबाचे आहेत, सगळ्या समाजाचे आहेत. धनगर समाजाचा होता, बंजारा समाजाचा होता माझ्यासोबत.
खाटकर समाजाचे होते, बौद्ध समाजाचे होते, म्हणजे सगळ्या समाजाचे, पाटील समाजाचा होता. असे 9 जण आम्ही तिथं होतो. त्यांना हक्काने सांगितलं आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, आम्हाला सगळ्याला ऍडमिशन द्या. त्यांनी खूप विचार केला. 2 तास आमची बैठक चालली. देशमुख फार शिस्तीचे होते. त्यांनी सांगितले मला शासनाचा पैसा भेटत नाही, मी संस्था मी कशा पद्धतीने चालवतो मला माहीत आहे, कमीत कमी जे दुसऱ्याला घेतो त्याच्यात तुम्हाला अर्धे घेतो. आम्ही म्हणलं सर आमची ऐपत नाही, आमचे आई वडील तर इथे येऊ बी शकत नाही. 2 तासच्या नंतर ते देशमुख प्रमुख निघून गेले. आम्ही बाहेर होतो, शिक्षक मध्ये होते. मग दूर जाऊन परत वापस आले, परत आम्हाला बोलावले, म्हणजे 150 रुपये तर तुम्ही दरमहा भरा. आम्ही म्हणलं काही भरू शकत नाही. मग शेवटी त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट ठेवायचं मान्य केलं. तिथं 3-4 प्रकारचे हॉस्टेल होते, सरदार, चैतन्य आणि स्वरूपानंद. एक आट आहे म्हणे, तुम्हाला आम्ही स्वरूपानंदमध्ये ठेवू. आता मला काय माहित स्वरूपानंद काय आहे, चैतन्य काय, आम्ही तर आश्रमशाळेत शिकलेले होतो. शेषराव जी, ये फैक्ट है, मैं क्यों बता रहा हूँ, या आई बहन है, छोटे बच्चे हैं, और विषय लिया अशोक पटेल जी ने शिक्षण, विकास वगैरे हे होत राहणार आहे. विमानं आलेत, अजून पुढे डॉक्टर तुमच्यासारखे इथं 10 डॉक्टर होतील, पण ह्यांचं मन मोठं झालं पाहिजे. आपल्या मुलाला कसं घडवलं हे तुम्ही इथं आया बहिणी बघितले असतील, नागरबाई कशी घडवली असेल तुम्ही बघितलेले आहे. त्यांनी लाकडं विकत घ्यायचे, फळबागा विकत घ्यायचे, काबाड कष्ट करायचे, माझ्यापेक्षा दुप्पट भारीचे कपडे त्याचे राहायचे. मला हेवा वाटायचा, म्हणजे उत्तम मी काही तुला हे करत नाही, तुझ्या आईवडिलाचं कौतुक करतो मी. म्हणजे मुलावर किती प्रेम करावं हे नारायणराव आणि नागरबाई. पण तुम्ही तुमच्या गावातले वडीलधारी बघितलं असेल की त्याचे कपडे, त्याचं राहणीमान ते किती शुद्ध ठेवायचे त्यांना. म्हणजे त्याला त्यांची प्रखर इच्छा होती, मी जे काबाड कष्ट करतो उत्तमरावच्या नशिबी आलं नाही पाहिजे. आणि तो त्याच्या 10वीच्या मार्कावर 12वीला नापास होऊन ITIला चांगला त्याला ट्रेड मिळाला. आणि घरची परिस्थिती, आता किती वर्ष आई वडिलांना त्रास द्यायचं, म्हणून ते लवकर नोकरी लागेल या उद्देशाने ते फिटर पूर्ण केला 2 वर्षात की 1.5 वर्षात, 2 वर्षात. आणि सिप्टा कंपनीमध्ये चांगल्या नोकरीला बी लागला. मित्र हो, इथं 10वीला असताना त्यांनी म्हणल्याप्रमाणे ह्या गावात मी राहिलेला आहे, त्याच्या घरी राहिलेला आहे. मी अमराई होती इथं, बादेवाड सरांची फार मोठी अमराई होती. आपण खालून येत असताना त्या अमराईत राहिलेलं आहे आम्ही.
म्हणजे हा जो भेद आहे ना, भूमिपुत्र आमचा मित्र म्हणतो, हे भूमी सब गोपाल की, ज्ञानेश्वर म्हणतो विश्वजी माझे घर आहे. हे तुम्ही आम्ही पाहतो वेगवेगळ्या चष्म्यातून. अरे आपण आपला प्राण जातो ना, तू आठवून बघ, तुझी बायकोही आठवणार, तुझा लोक बी येणार नाही, तुला काही समजणार सुद्धा नाही आपलं काय झालंय, तुझी मुक्ती झालेली असेल. हे सगळं नाटक आयुष्याने आपल्याला दिलेला धागा आहे ना, तो जीव राहीपर्यंत आहे. एकदा आपण गेलो सगळं संपलं. आपण मनाने खंबीर झालं पाहिजे, आपला कुटुंब एकत्रित ठेवलं पाहिजे, आपल्या आया बहिणीचा आपण आदर केला पाहिजे, आपल्या लेकरावर अतिशय प्रेम केलं पाहिजे आणि आपण प्रामाणिकपणानं आपल्या कुळात आपल्या दारात असं काही तयार होतो का की हे जे माळा घातलेले आहेत ना, त्यांनी आयुष्य घालवलं आपल्यासाठी, हे जे मंडळी आहेत ना ते तेच केलेलं आहे. ह्या सगळ्यांचे लेकरं मान्यवर आहेत. मग माझा लेकरू का होणार नाही, माझी मुलगी का होणार नाही, हे जोपर्यंत तुम्ही आम्ही विचार करणार नाही ना, कितीही गोण्या उचला, कितीही शेत हाकला, किती कष्ट करा, प्रगती एका जन्मात होत नाही. पण मला खूप काही बोलायचं होतं, पण अशोक पाटील शिक्षणाचं महत्व जे सांगितलं मला ते माझं भाषणच वेगळं होऊन गेलं. शिक्षण एक अशी चीज आहे, सावित्रीबाई फुलेने स्वतःचं आयुष्य घालवलं आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षण देण्याची प्रकाष्ठा केली. त्याचा जो उद्धार होईल ना, असे डॉक्टर श्रीराम हे प्रत्येकाच्या घरात झाले पाहिजे. खरंच कोणीतरी सूत्रसंचालनात सांगितलं, माझी दुसरी मुलगी डॉक्टर आहे, मी ज्या घरी दिलं तिची सासू MD आहे, ॲनेस्थेसिया म्हणजे भूलरोग तज्ञ, वडील MD आहेत, माता प्रसूती म्हणजे गायनाकॉलॉजिस्ट, मुलगा बी MD आहे आणि आता माझी मुलगी MD आहे. इतकंच नव्हे, त्यांच्या बहिणी आणि त्यांचे भाऊजी आणि त्यांचे लेकरं 32 डॉक्टर आहेत, तो कराडचे आहेत. मला सांगायचं तात्पर्य काय आहे, तर तो दिवस आपल्याकडे कधी उगवेल. माझ्या घरात मी एकटाच आहे, माझा भाऊ शिक्षक आहे. आता माझ्या लेकरांना मी शिकवलंय, माझ्या भावाच्या लेकरालाच मी शिकवतो, माझ्या बहिणीच्या लेकरांना आम्ही शिकवलंय. भाऊजी मुख्याध्यापक आहे, एक बहीण त्यांची कॉम्प्युटर म्हणजे मुलगी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला. हे जोपर्यंत सामान्य सामान्य कुटुंबाच्या घरात होत नाही ना, तोपर्यंत विकास होणारच नाही. आणि कृपा करून माझे हात जोडून विनंती आहे, हा बदल झाला पाहिजे. जर माय माऊली आपल्याला जी भाकर देते ना, त्याला प्रॉपर टाइमला जर बदलली नाही ना, त्याची राख होऊन जाते.
तो बदल आपल्यात केला पाहिजे. आपण कोण आहे? आपले आई वडील एवढं आपल्याला सांगतात तरी आपण का गोष्टी समजून घेत नाही? हे मान्यवर एवढे होऊन गेलेले आहेत, त्यांनी समाजाला एवढा दृष्टांत दिलेला आहे. आठवावी एकतरी ओवी म्हणला तो, किती साहित्य आहे. अशा पवित्र भूमी तिथं आहोत. मारुतीरायाचे मंदिर आहे. काय पराक्रम होता मारुतीरायाचा, हे कधी आपल्यात आणणार? नाहीतर तो तसा आहे रे, हा असा आहे, तो गुटखा आणि तो तंबाखू, आणि तेच काम ते खतगावकर करतात, तेच काम आमच्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे करतात. उगाच लोक मागे नाही आहेत. प्रत्येक गोष्ट मी केलं म्हणायची गरजच नाहीये. मी काय केलं हे जनता जनार्दन ते डोळे फार मोठे आहेत, ते बघत राहतात. आम्ही आपल्याला शब्द देऊ, खूप वेळ झाला, आपण एवढा वेळ इथं बसला. मी माननीय जिल्हा परिषद माजी सदस्य त्यांच्या आपण घरी जाऊ साहेब, इंबडे साहेबांच्या भेटू त्यांना. मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, हा उत्तम सोनकांबळे आमच्या सानिध्यात आला, हा एकटा नाही, असे आम्ही भरपूर सामान्य लोक आहोत जे आम्ही आमच्या स्वतःचा उत्कर्ष केला, राज्याला काम देण्याचं काम केलं, समाजाला मदत करण्याचं काम केलं. तसे प्रकारचे अपत्य आपल्या कुटुंबात झाले पाहिजे हा संदेश घेऊन आपण गेला पाहिजे, एवढीच माझी आपल्याला नम्र विनंती आहे. ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी चर्चेला आल्या ते कार्यसिद्धीला नेण्यासाठी आम्ही सगळे मान्यवर एकमेकाच्या सहकार्याने काम करू. परमेश्वराने मला उमेदवारी दिली तर मी आता काही लपवून ठेवणार नाही, तर हात जोडून विनंती असेल की आपण एक मताने विचार करून एक चांगल्या माणसाला निवडून देण्याचा आपण निर्णय करावा आणि हाच निर्णय आपल्या आया बहिणीला सांगावा, आपल्या जवळच्या आप्तांना सांगावा, शेजाऱ्यांना सांगावा, कारण आम्ही सगळ्यापर्यंत, मी एकटा नाही जाऊ शकत, तुम्ही जाऊ शकता. आणि आमचा शुद्ध उद्देश आहे, प्रगती करून लोक मुंबईला जातात, आम्ही प्रगती करून आपल्या गावाकडे आलो. आणि मला सांगायला खूप मोठा अभिमान आहे, हे सगळे मान्यवरांनी बीडा उचललेला आहे, बदल होणारच. साहेबांनी तर स्वतःचा पूर्ण बंगला आणि ऑफिस मला देऊन टाकलं भाड्याने. मी तुमच्यासाठी इथं कार्यालय मी सुरू केलेलं आहे, काही हे लपून नाही आता. आणि या सगळ्यांनी जाहीर निर्णय केलेला आहे, येणाऱ्या काळासाठी आपण समाजासाठी सगळ्यांनी काम करायचं. अशोक पाटलाचे मामा, हा संदेश तुम्ही समाजात द्या, माझी एवढी विनंती. मी थांबतो. जय हिंद, जय भारत.